नमस्कार, के टी व्ही मराठीच्या कोकण वार्तामध्ये आपलं स्वागत. प्रथम एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. रत्नागिरी येथील कौशल्य विकास केंद्रामध्ये बोगस विद्यार्थी बसवून घेण्यात येत होत्या परीक्षा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी उघड केला मोठा घोटाळा. मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट कामाचा पहिल्याच पावसात पोलखोल. प्रशासनानं वेळीच लक्ष न घातल्यास महामार्गावरील वाहतूक ठप्प होण्याची शक्यता. कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेला बेस्ट एन पी ए व्यवस्थापन पुरस्कार. सर्व स्तरावरून होत आहे संचालकांवर अभिनंदनाचा वर्षाव. आणि रत्नागिरीत तीन वाहनांचा विचित्र अपघात, दोन तरुणी किरकोळ जखमी तर दुचाकीचं मोठं नुकसान. यानंतरच्या बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें। सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं। उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आणि आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. बोगस आधार कार्ड बनवून खोटे प्रवेश दाखवून शासनाची फसवणूक करणाऱ्या रत्नागिरीतील कौशल्य विकास केंद्रातील घोटाळ्याचा पर्दाफाश अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या धाडसी विद्यार्थ्यांनी केल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
अ, मुळात आमच्या इ- जेव्हा हा स- तंत्र कौशल्य विकासमार्फत जे अनेक विद्यार्थी शिकत असताना आमची आमचे सुद्धा एक कार्यकर्ते इथे शिक्षण घेत होती आणि त्यानंतर जेव्हा हा प्रकार उघडकीला आला की इथे विद्यार्थ्यांची नकली I card तयार केली जात आहेत आणि त्यांना परीक्षा द्यावी लागत आहे आणि त्यासाठी फोर्स केला जात आहे की दुसरंच कोणीतरी परीक्षेला बसतंय आणि एक I I card तर दुसरंच आहे, खोटंच आहे. तर त्यामार्फत आमच्या कार्यकर्त्याने आज जे काय आप- आपल्या ज्या मुलांवर जे संस्कार केले जातात ते कदाचित मिळाल्यामुळे तिने एक पाऊल पुढे घेतलं की नाही, आपण याला वाचा फोडली पाहिजे. कारण काय, प्रत्येक वेळेला जेव्हा घोटाळा होतो तेव्हा माणूस खूप मनातनं खचतो की बाबा नको, आपल्याला पुढे काहीतरी अ, आपल्या पर्सनली वैयक्तिक जीवनात त्याचा काहीतरी त्रास होईल असं अनेकांना वाटतं. आणि आज आमच्या कार्यकर्त्याने हेच आपण विद्यार्थी परिषदेत किंवा अन्य अ, ज्या संघटना आहे त्याच्यामध्ये शिकवलं जातं की तुम्ही अन्यायाला वाचा फोडा. आणि आज तिचं मला खरोखर कौतुक वाटतं की तिने वाचा फोडली आणि तिने हा प्रकार सगळ्यांसमोर आणला. आणि म्हणून आज आपल्या सगळ्यांनाच अ, इथे कळलेलं आहे की आज कशा रीतीने एक मोठी अ, संस्था जी आहे, जी नामांकित आहे, तिथे काय प्रकार घडतो आहे की ज्या शिक्षणात म्हणजे ज्या सरकारकडून योजना येत आहेत त्याचा ही लोक स्वतःचे खिसे भरण्यासाठी त्याचा वापर करतात असंच म्हणायला हवं की जिथे विद्यार्थ्यांना त्याचा काहीच उपयोग होत नाही. आणि आज रत्नागिरीची परिस्थिती जी बदलली पाहिजे तिच्यामध्ये तिच्यामध्ये काही तिळमात्र सुद्धा बदल झालेला नाही, हे मात्र एक खूप खेदजनक गोष्ट आहे असं मला सांगावं असं वाटतं.
या संदर्भात पोलीस पोलीस ठाण्यामध्ये तक्रार करणार का? काय पुढची प्रक्रिया कशी असेल?
हां, दिलेलं आहे, पो- पोलीस ठाण्यामध्ये हे निवेदन दिलेलंच आहे विद्यार्थी परिषदेने आणि त्यानुसार पुढील कारवाई पोलिसांनी जी काही योग्य कारवाई आहे ती कर करणं करणारच आहेत आणि त्यानुसार आम्ही आवाहन केले केलेलं आहे विद्यार्थी परिषदेमार्फत.
राज्य शासनाच्या रत्नागिरीत सुरू असलेल्या कौशल्य विकास केंद्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांची कागदपत्र घेऊन खोटे प्रवेश दाखवण्याचं काम सुरू आहे. तसंच या विद्यार्थ्यांच्या जागी बनावट विद्यार्थ्यांचे कागदपत्र बनवून परीक्षा देण्यासाठी त्या विद्यार्थ्यांच्या जागी बोगस विद्यार्थी बसवण्यात आले. त्यासाठी बोगस आधार कार्ड आणि कागदपत्र बनवण्याचा प्रकार उघडकीला आला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेनं हा प्रकार उघडकीस आणला आहे. गेल्या काही दिवसांपासून हा घोटाळा सुरू असल्याचं निदर्शनास आलं आहे. त्यामुळे या कौशल्य विकास केंद्रांची चौकशी होणं गरजेचं असल्याचं मत रत्नागिरी हॉटेल असोसिएशनचे कौस्तुभ सावंत यांनी व्यक्त केलं आहे.
मुळातच कौशल्य विकास केंद्राची स्थापना रत्नागिरीमध्ये का झाली, तर रत्नागिरीमधील जेवढी आजूबाजूची जी गावं आहेत, जिथे जी अनस्किल मुलं आहेत, ह्या अनस्किल मुलांना चांगल्या पद्धतीचं ट्रेनिंग देऊन त्यांना एक रोजगार योग्य बनवणं असा ह्या कौशल्य विकास केंद्राचा मूळ हेतू होता. परंतु सुरुवातीपासूनच असं लक्षात आलं की ह्या हेतूमध्ये काहीतरी गडबड आहे. कौशल्य विकास केंद्राची जी मुलं बाहेर पडतात ॲडमिशन घेऊन, ती मुलं नेमकी जातात कुठे, की ती बाहेरच पडत नाहीत, की फक्त कागदावरती बाहेर पडतात, हा एक आम्हाला अभ्यासाचा विषय होता. आणि असं आमच्या एक गोष्ट लक्षात आली की हॉटेल जेवढी रत्नागिरीतली हॉटेल्स आहेत त्या हॉटेलच्या स्टाफची काही इथल्या स्टाफने I D proof जमा केले, म्हणजे आधार कार्ड म्हणा किंवा फोटो म्हणा असे जमा केले आणि आम्हाला सांगण्यात आलं की अशा तुमच्या मुलांना आम्ही तीन महिन्याचं तुम्ही त्यांना पाठवू शकत नाही, पण आम्ही त्यांना सेमी स्किल करण्यासाठी ट्रेनिंग देऊ शकतो. आणि आम्ही आमचा त्याच्यातला उद्देश आमचा सफल होतोय असं वाटलं म्हणून आमच्या मुलांची आधार कार्ड आणि त्यांचे फोटो आम्ही हा ॲडमिशन प्रोसेस पूर्ण करून घेतली. ही ॲडमिशन प्रोसेस पूर्ण केल्यानंतर दोन तीन महिने चार महिने ह्याच्यात काही झालं नाही. आम्ही आम्हाला असं वाटलं की हे काहीतरी बंद झालं असेल किंवा काहीतरी झालं असेल म्हणून आम्ही हा विषय पुढे नेला नाही. परंतु आता ज्यावेळेला एबीव्हीपीच्या माध्यमातून हा विषय पुढे आला त्यावेळेला आम्हाला आम्हाला समजलं की आम्ही दिलेल्या आधार कार्डचा कशा पद्धतीने गैरवापर होतोय आणि त्यामुळे आम्ही ह्या विषयामध्ये जास्त इंटरेस्ट घेतला. आणि आज सर्व पत्रकार बंधूंना आम्ही या ठिकाणी बोलवलं, पोलिसांना आम्ही या ठिकाणी बोलवलं, त्याचबरोबर समाजातील जे काही नागरिक आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी बोलवलं आणि ह्या विषयाचा खुलासा केला की नक्की हे घडलंय कसं. तर ही जी आधार कार्ड तुम्ही बघताय, ही आधार कार्डवरचं नाव वेगळं आहे आणि आधार कार्डवरचा फोटो वेगळा आहे. म्हणजे हा सगळ्यात मोठा राष्ट्रीय गुन्हा आहे की हा गुन्हा मला वाटतं की ह्याच्यावरती अजामीनपात्र गुन्हा आहे, हा ह्याच्यावरती जामीन होऊ शकत नाही. तर यावरचं जे फोटो आहे हा फोटो आणि हे नाव हे वेगळं आहे, म्हणजे प्रत्यक्षात बसलेला विद्यार्थी परीक्षेसाठी हा वेगळा आहे आणि हा जो बसला ह्याला माहिती पण नाही की ह्याची इथे परीक्षा झाली. आणि अशा पद्धतीने डमी मुलं बसवून सरकारच्या ज्या काही स्कीम आहेत त्या लाटण्याचा मोठ्या प्रमाणावरती इथे हा मोठा स्कॅम आहे आणि हा स्कॅम आज आपणासमोर उघडकीस आलेला आहे. आज एबीव्हीपीच्या माध्यमातून जी एबीव्हीपीची कार्यकर्ती होती तिने हा विषय जरासा पुढे आणला, तिने हे डेअरिंग दाखवलं म्हणून आज आपल्या सर्वांना हे समजतंय. मुळात सरकारचा हेतू शुद्ध असतो, त्यांचा हेतू चांगला असतो. सरकारला नवीन नवीन जेव्हा योजना राबवते त्यावेळेला त्यांचा हेतू चांगला असतो, परंतु अशा प्रकारे जे कोणी हे ट्रेनिंग स्कूल चालवत असतील, ट्रेनिंग इन्स्टिट्यूट चालवत असतील, त्यांना त्यांची भरपाई करून घेण्या घ्यायची असेल किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबदला मिळवायचा असेल म्हणून कदाचित सरकारला सरकारला अंधारात ठेवून अशा पद्धतीची खोटी I card तयार करून एवढे एवढे विद्यार्थी बसले असं दाखवून ह्या मुलांकडनं ह्या मुलांच्या नावाने पैसे उकळले जात असतील, हा मोठा स्कॅम आहे. ह्याची आपण रीतसर चौकशी व्हावी अशी आमची मागणी आहे.
अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या धाडसी विद्यार्थ्यांनी हा घोटाळा उघड केला असून रत्नागिरी पोलीस स्थानकात आठ जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कौशल्य विकास केंद्राचा डीन अमोल गोटकडे, प्रिन्सिपल रचना व्यास, शिक्षक श्रीनिवास माने यांच्यासह अन्य श्वेता खानविलकर, फहीम नाजिम शेळके, नेहा नितीन कांबळे, प्रियांका रमेश चव्हाण आणि अन्य एका अज्ञातावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बोगस आधार कार्ड बनवून खोटे प्रवेश दाखवून शासनाची फसवणूक करणाऱ्या आठ जणांवर भारतीय दंडसंहिता अठराशे साठ अन्वये कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, दोनशे एक आणि चौतीसनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घोटाळ्यामागे राजकीय वरदहस्त असल्याची चर्चा सुरू असून त्या दृष्टीने तपास व्हावा अशी कुजबूज शहरात सुरू आहे. मुंबई गोवा महामार्गाचं काम गेले काही वर्ष सुरू आहे. हे काम विविध ठिकाणी निकृष्ट पद्धतीनं होत असल्याचा प्रत्यय यंदाच्या पहिल्याच पावसात कोकणवासियांना आला आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या विभागानं यात वेळीच लक्ष न दिल्यास हा अपघातांचा महामार्ग म्हणून घोषित करण्याची शक्यता बोलली जात आहे.
मुंबई गोवा महामार्गावरील वाकेड लांजा इथं नव्यानं बांधण्यात आलेली मोरी खचली असून पावसाच्या सुरुवातीलाच ठेकेदाराची पोलखोल झाली असून महामार्गाचं काम अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालं असल्याचं प्रथमदर्शनी दिसून येत आहे. कोकणातील तळेकांटे ते वाकेड या टप्प्यातील मुंबई गोवा महामार्गाचं काम रखडलेलं असतानाच आणि रस्त्याचं जे काम केलं जात आहे ते देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचं होत आहे हे वारंवार दिसून येत आहे. तरी देखील राष्ट्रीय हायवे प्राधिकरण यांच्याकडून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. तर ठेकेदार कंपनी या कामाबद्दल मूग गिळून गप्प आहे. तसंच खचलेल्या मोरीची माहिती देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना फोन केला असता त्यांचे फोन स्विच ऑफ लागत आहेत. या ठिकाणी अपघात होऊ नये यासाठी ग्रामस्थांनी पुढाकार घेतलेला आहे. मात्र झोपलेल्या या प्रशासनाला एखादा मोठा अपघात घडल्यावर जाग येणार का, असा संतप्त सवाल स्थानिक नागरिकांकडून विचारला जात आहे.
माझं नाव नरेंद्र बाळकृष्ण राणे, वाकेड ग्रुप ग्रामपंचायत वाकेड बोरसडे आणि या गावचा मी ग्रामस्थ आहे. आणि आता प्रार्थनीय दर्शनी म्हणजे आत्ताच्या इथे आम्ही असलेला रत्न मुंबई गोवा हायवेचे जे आम्ही ज्या या रोडला ज्या काही नवीन मोऱ्या झाल्या, ज्या काय म बा झालेल्या त्याचं बा बांधकाम हे अन असं निकृष्ट दर्जाचं असल्याकारणाने इथे ॲक्सिडंट होण्याची मोठी दाट शक्यता आहे. आणि आम्ही आता सगळे ग्रामस्थ इथे येऊन गाड्या अडवतोय, मोऱ्या खचलेल्या आहेत. असे त्या संपूर्ण ज्या पूर्ण ह्या रस्त्याला ज्या काय मोऱ्यांची बांधकामं झाली ती अशाच दुर्घटना सगळ्या होऊ शकतात. त्याच्यामुळे प्रशासनाने ताबडतोब याचा विचार करावा. यंत्रणेनं आम्ही फोन करतोय, सगळ्यांचे फोन इथे स्विच ऑफ लागत आहेत, तरी कृपया याची ताबडतोब तहसीलदारांनी दखल घ्यावी आणि बांध बांधकाम विभागाकडे ताबडतोब याची तक्रार द्यावी अशी आमची विनंती आहे. धन्यवाद.
संगमेश्वर तालुक्यात वांद्री या ठिकाणी दरड रस्त्यावर आल्यानं एकाच मार्गानं वाहनांची ये जा सुरू आहे. जवळपास एक ते दीड महिन्यापूर्वी येथील डोंगर खचल्यानं तो पूर्ण डोंगर रस्त्यावर येऊन महामार्गाची एक मार्गिका या मातीच्या ढिगाऱ्यानं ब्लॉक झाली आहे. रत्नागिरीत किंवा कोकणपट्ट्यात पावसाचा जोर अधिक असतो, त्यामुळे या मातीच्या ढिगाऱ्यातील माती वाहून दुसरी लेंथ खराब होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
एक महिन्यापूर्वी घडलेली घटना असताना देखील या रस्त्यावरील माती हटवण्याचं काम ठेकेदाराकडून अद्याप करण्यात आलेलं नाही. तसंच स्थानिक प्रशासन देखील यामध्ये उदासीन असल्याचं पाहायला मिळत आहे. भविष्यात मुसळधार पाऊस होऊन ही माती दुसऱ्या लेनवर आली तर वाहतूक ठप्प होऊ शकते किंवा एखादी दुर्घटना होऊ शकते. याकडे प्रशासन कधी लक्ष देणार हा प्रश्न आता वाहनधारकातून विचारला जात आहे. दरम्यान महामार्गावरील संगमेश्वर तालुक्यातील धामणी इथं रस्ता खचण्याची भीती निर्माण झाली आहे. या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे, मात्र हे काम सध्या अर्धवट स्थितीत आहे. हे काम वेळीच पूर्ण झालं नाही तर या ठिकाणी पावसाळ्यात रस्ता खचून वाहतूक ठप्प होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागानं महामार्गावरील या समस्यांची वेळीच दखल घेत ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे. अन्यथा पावसाळ्यात या ठिकाणी मोठी दुर्घटना होऊ शकते आणि त्याचा फटका मुंबई गोवा महामार्गावरील वाहतुकीला बसू शकतो असं बोललं जात आहे. सन दोन हजार तेवीस या आर्थिक वर्षात कोकण बँकेच्या आर्थिक स्थितीचं मूल्यांकन करून इंडिया बँकिंग समिटनं कोकण बँकेला बेस्ट एन पी ए व्यवस्थापन पुरस्कार देऊन सन्मानित केलं आहे.
Amazing team, very, very dedicated one. Very congratulations. And I think on that note, uh, can we have a huge round of applause, everyone?
Konkan Mercantile Cooperative Bank Limited under the category of Best M B A Management.
India banking summit दोन हजार चोवीस ही सहा आणि सात जून दोन हजार चोवीस रोजी मुंबईतील ताज हॉटेलमध्ये आयोजित करण्यात आली होती. देशभरातील राष्ट्रीयकृत, खाजगी, लघु, वित्त आणि नागरी बँकांचे प्रतिनिधी I T क्षेत्रातील कंपन्यांसह संयुक्तपणे या समिटमध्ये सहभागी झाले होते. यावेळी कोकण बँकेला हा प्रतिष्ठेचा पुरस्कार जाहीर करण्यात आला आहे. या पुरस्कारामुळे बँकेचं सर्व स्तरावरून अभिनंदन करण्यात येत आहे. Chairman Asif Dadan, vice chairman Asgar Dabir यांच्यासह इतर संचालकांनी हा मानाचा पुरस्कार स्वीकारला आहे.
Have a huge round of applause, everyone. Konkan Mercantile Cooperative Bank Limited under the category of Best M B A Management. Amazing team, very, very dedicated one. Very congratulations.
Ratnagiri शहरातील आरोग्य मंदिर इथं सोमवारी सायंकाळी सव्वा सहा वाजताच्या सुमारास तीन वाहनांमध्ये झालेल्या विचित्र अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला आहे. या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी किरकोळ जखमी झाल्या असून त्यांना उपचारासाठी खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. सोमवारी सायंकाळी एम एच वीस बी एल चौदा अठ्ठ्याऐंशी ही एस टी बस तेथील आरोग्य मंदिर स्टॉपवर प्रवासी उतरवण्यासाठी थांबली होती. त्याच सुमारास ॲक्टिवा एम एच शून्य आठ ए ई सत्तावीस अठ्ठेचाळीसवरून दोन तरुणी मारुती मंदिरच्या दिशेनं जात होत्या. त्या या एस टीच्या बाजूनं पुढे जात असताना पाठीमागून येणाऱ्या सिमेंट मिक्सरनं या दुचाकीला धडक दिली. मिक्सरची या दुचाकीला धडक बसल्यानं दुचाकी एस टी आणि मिक्सरच्या मध्ये अडकून तिचा चक्काचूर झाला. या अपघातात दुचाकीवरील दोन्ही तरुणी बचावल्या असून नागरिकांनी त्यांना तातडीनं रुग्णालयात दाखल केलं. पोलिसांनी अपघातग्रस्त दुचाकी बाजूला करून खोळंबलेली वाहतूक सुरळीत केली आहे. पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
रत्नागिरी येथील कौशल्य विकास केंद्रामध्ये बोगस विद्यार्थी बसवून घेण्यात येत होत्या परीक्षा. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या विद्यार्थ्यांनी उघड केला मोठा घोटाळा. मुंबई गोवा महामार्गाच्या निकृष्ट कामाचा पहिल्याच पावसात पोलखोल. प्रशासनानं वेळीच लक्ष न घातल्यास महामार्गावरील वाहतूक ठप्प होण्याची शक्यता. कोकण मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेला बेस्ट एन पी ए व्यवस्थापन पुरस्कार. सर्व स्तरावरून होत आहे संचालकांवर अभिनंदनाचा वर्षाव. आणि रत्नागिरीत तीन वाहनांचा विचित्र अपघात, दोन तरुणी किरकोळ जखमी तर दुचाकीचं मोठं नुकसान. याबरोबरच आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.